अभिनव शाळेने उभारला नवा इमारतींचा इतिहास. अभिनव ज्ञानमंदिर संस्थेच्या नूतन इमारतीचे भव्य उद्घाटन संपन्न. रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यात शिक्षण क्षेत्रात नेहमीच आघाडीवर असलेली अभिनव ज्ञानमंदिर संस्था पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. जिल्ह्यात जि जिथे अनेक शाळा मोडकळीस आलेल्या असताना या संस्थेने सामूहिक प्रयत्न, देणग्या व आणि पारदर्शक कारभाराच्या बळावर नवी इमारत उभारून आदर्श घालून दिला आहे. एकोणीसशे पस्तीस साली स्थापन झालेल्या या संस्थेने आजवर हजारो विद्यार्थ्यांचे भविष्य घडविले. शंभर टक्के निकालाची परंपरा कायम राखली आहे. नव्वदाव्या वर्षात पदार्पण करताना संस्थेला कनिष्ठ महाविद्यालयाची चार मजली नूतन इमारत लाभणे हा अभिमानाचा क्षण ठरला आहे. पुण्यातील रमा पुरुषोत्तम ट्रस्टने या इमारतीसाठी तब्बल सात कोटी रुपयांची मदत दिली. शनिवारी दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी झावे झालेल्या उद्घाटन सोहळ्यात डॉक्टर आनंद देशपांडे यांच्या हस्ते उद्घाटन झाले, तर फाउंडेशनच्या अध्यक्षा चित्रा बुजरुक यांनी कोनशिला अनावरण केली. यावेळी इमारतीमध्ये सुरू केलेल्या विविध प्रकारच्या विज्ञान आणि कम्प्युटर लॅबचे उद्घाटन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. अध्यक्ष गणेश वैद्य, कार्याध्यक्ष श्रीराम पुरोहित यांच्यासह उपस्थित व्यासपीठावरील मान्यवरांचे स्वागत मुख्याध्यापक विलास शिंदे यांनी केले. कार्यक्रमात शिक्षकांचा व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांनी गीत सादर करून कार्यक्रमात वेगळीच रंगत आणली. राज्य पुरस्कार प्राप्त डॉक्टर रंजना देशमुख, अनिल गलगले यांच्या सह रायगड अभ्यासक्रम समितीवर निवड झाल्याबद्दल स्नेहा उपाध्ये यांचा गौरव झाला. तसेच कार्याध्यक्ष श्रीराम पुरोहित यांनी महर्षी नारद राष्ट्रीय पुरस्कार मिळाल्याने सन्मानित करण्यात आले. संगीता निद्योजकर व सोनाली मराठे यांनी या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले, तर आभार प्रदर्शन मुख्याध्याप उपमुख्याध्यापिका अंकिता दाभाडे यांनी केले. अभिनव ज्ञानमंदिर संस्थेची ही नवी वास्तू शिक्षण क्षेत्रात प्रेरणादायी आदर्श ठरणारी आहे. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.